चला तर मंडळी, आज मस्त असा भजीकढीचा प्लॅन केलेला आहे. आज भजीकढी बनवत आहे. भजीकढी बनवायला सोपी असते, पण खूप जणींचा असा प्रॉब्लेम होतो की भजीकढी बनवताना ती अशी फुटते, म्हणजे एकदम पाणी वेगळं होतं आणि बेसन पीठ त्याच्यामध्ये जे टाकतो ते वेगळं होतं. अशा पद्धतीने बनवा, भजीकढी कधीही फुटणार नाही. तर आज मी घरी बनवलेले दह्याची भजीकढी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1.5 कप इतकं घरी बनवलेलं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं पातळ आहे, घरी गाईच्या दुधाचं बनवल्यामुळं. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दही ओतून घेते आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपण 2 चमचे इतकं मी इथे बेसन पीठ ॲड करते. बेसन पीठ म्हणजे आपण जर पातळ कढी पाहिजे असेल तर याच्यापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी चालणार आहे आणि जर घट्ट कढी पाहिजे असेल तर मी इथे 2 चमचे घेतले आहे. जरा कढी छान अशी घट्टसर होणार आहे. अशा पद्धतीने मिक्सरला वाटून घ्यायचं. तर इथे लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. लसूण आणि हिरवी मिरची आपण जरासं वाटून घ्यायचं, मिक्सरला वाटली तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने याचं मी वाटण केले, पाणी वगैरे घालायचं नाही आहे. आता इथे मी 1 कप इतका बेसन पीठ घेतले, आपल्याला याची भजी बनवायची. त्यामध्ये पाव चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद आणि मी एक कापलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा. कांदा एकदम ऑप्शनल आहे, पाहिजे असेल तरच घाला, नाही घातला तरी चालेल, मला आवडतो मी घातला. आणि इथे आपण जी मिरची वाटून घेतली होती ती 1 चमचा मी घालून घेतलेली आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. घट्ट ठेवलं तर भजी कडक होतील आणि पातळ ठेवलं तर बेसन पीठ हे तेलामध्ये सोडल्याच्या नंतर असं फाटलं जाईल. त्यामुळे आपण ते एकदम प्रमाण त्याचं एकदम बरोबरच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करायचं थोडं थोडं पाणी घालून. आता इथे मिक्स करून झाल्याच्यानंतर मी थोडासा 1 चिमूट इतका सोडा टाकून घेते, ज्याने भजीला छान अशी जाळी येईल आणि भजी आपण जेव्हा कढीमध्ये सोडणार आहोत तेव्हा एकदम अशी सॉफ्ट भिजली जातील. तर बघू शकता तुम्ही अशा प्रमाणामध्ये मी बेसन पीठ बनवलेलं आहे. तर आता आपण भजी तळून घेऊया. गॅसवरती कढई ठेवायची, तेल ओतून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये तेल तापल्याच्या नंतर भजी सोडून घ्यायची आहे. तर हाताने सोडली तरीही चालणार आहे, चमच्याने सोडून घेतली आहे मी. आता गॅस जेव्हा मी भजी सोडली होती तेव्हा फास्ट होता, भजी सोडून झाल्याच्यानंतर गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि एकदम मीडियम फ्लेमवरती भजी तळून घ्यायची आहे.
तर मी आता अशाच पद्धतीने सगळी भजी तळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी भजी तळून झालेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 3 चमचे इतकं तेल टाकून घेते. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, कढीपत्ता आणि ही आपण मिरची वाटून घेतलेली होती, लसूण आणि मिरची, ते वाटून टाकून घ्यायचं आहे. आता कढी म्हणजे कढीला हिंग पाहिजे असतं. माझ्याकडे हिंग, माझं कालच हिंग संपलेलं आहे म्हणून मी इथे हिंग नाही घातलं, पण हिंगाचा नक्की वापर करायचा. आणि आता हळद टाकून घ्यायची आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मी इथे ना 1 ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर काही लोकांचं काय होतं, जे आपण दही आणि बेसन पीठ वाटून घेतलं होतं ते डायरेक्ट ओतल्यामुळं कढी फाटली जाते. असं पाणी टाकून घ्यायचं आणि जेव्हा ह्या पाण्याला उकळी येईल तेव्हाच आपण त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. तर इथे चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेतलं आणि पाण्याला खूप छान अशी खळखळ उकळी आलेली आहे. तर आता हे वाटून घेतलं होतं, याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करून घेते. 1 ग्लास मी पाणी ॲड करून घेतलं, अजून पाणी ओतलं तरीही चालतं. आणि मग हे आता ते उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला किती कढी पाहिजे, म्हणजे घट्ट आणि पातळ त्याचं प्रमाण बघून घ्यायचं आणि त्याप्रमाणे अजून पाणी ॲड करायचं असेल तर करू शकता. आता हे दही जरा आंबट होतं त्यामुळं मी इथे अजून थोडंसं अर्धा ग्लास इतकं पाणी ओतून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही कढी एकदम पातळ आहे. कढी जेव्हा गरम म्हणजे जेव्हा त्याला उकळी येते ना तेव्हा ती आपोआप घट्ट होणार आहे. तर टाकतानाच थोडीशी बनवताना ती एकदम पातळच बनवायची, कारण भजी टाकल्याच्या नंतर पुन्हा कढी घट्ट होते. तर जशी कढी जरासं गरम गरम होत चालली आहे तस तशी तिला घट्टसरपणा येत चाललेला आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हिला उकळी यायला लागली आहे. उकळी येईपर्यंत मी हिला सारखी ढवळत होते. कढी जेव्हा आपण कढईत टाकतो दही आणि ते सगळं पण कढीसाठी टाकतो ना, तेव्हापासून तर त्याला उकळी येईपर्यंत हे फक्त ढवळत राहायचं आहे. मोकळं ठेवलं तर ही कढी फाटणार आहे, त्यामुळे याला कंटिन्यू असं उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं आणि गॅस एकदा उकळी आली की गॅस कमी करून घ्यायचा. आता मी एकदम गॅस कमी केलेला आहे.
आता गॅस कमी केल्याच्यानंतर 5 मिनटं मी तिला एकदम बारीक गॅसवरती उकळून दिली आणि आता गॅस बंद केला. गॅस बंद केला की त्याच्यामध्ये आपण भजी टाकून घ्यायची. जेव्हा उकळत आहे कढी आणि गॅस चालू आहे तेव्हा कधीही त्याच्यामध्ये भजी घालायची नाही, नाहीतर ती खूप जास्त शिजली जातात. गॅस बंद केल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये भजी घालून घ्यायची आहे आणि नंतर मग झाकण ठेवून द्यायचं आहे. मग 5 ते 10 मिनटामध्ये खूप छान असं भजी कढीला असं ऑब्झर्व करतात आणि छान अशी भजी भिजली जाते. झाकण असे ठेवून झाल्याच्यानंतर मी 5 मिनिटांनी झाकण काढलं आणि खूप असं छान भजीनी कढी अशी सोकून घेतलेली आहे आणि भजी खूप छान प्रमाणे भिजलेली आहेत. तर अशाप्रमाणे आपण कढी बनवलेली आहे. तुम्हाला कढीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही घरी असं ट्राय करून बघा आणि आपल्या नगर भागातून कोण कोण हा व्हिडिओ बघत आहे मला कमेंट करून नक्की सांगा.